मुळा शेती व बिजोत्पादन. आणि इथं पांढऱ्या मुळ्याची लागवड केलेली. जोपर्यंत बाजारात चांगला भाव होता तोपर्यंत बाजारात मुळा विकला. बाकी राहिलेला मुळा बियाण्यावर सोडला. ही फुलं मुळ्याची फुलं आहेत. आता यांना फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये होईल. शेंगा अर्थात शिंगऱ्या. ह्या अशा शिंगऱ्या बाजारात भाजीसाठी विकल्या जातात हिरव्या. ह्या मुळ्याच्या शिंगऱ्या आहेत. त्या सुकून मग त्यांचं हे असं बियाणं तयार होतं. हे कोरडं झालेलं शेंगांमध्ये आता बियाणं तयार झालेलं आहे. कापून ठोकून हे बियाणं काढलं जाईल. आमच्याकडे दोन जातीचं बियाणं उपलब्ध आहे. एक पांढरा मुळा आणि एक लाल मुळा अर्थात गुलाबी मुळा. तरी आपण बियाण्यासाठी आमच्याशी संपर्क करू शकतात. सत्तर वीस छत्तीस चौवेचाळीस एकसष्ट.